हा व्हिडिओ पोलिसांनीही पाहावा, आवर्जून पाहावा, सगळ्या वर्गात म्हणजे वकील वर्गाने पाहावा, सर्वांनीच पाहावा. किशोर वरकजी कुठे असाल तिथून तुम्हीही पहा. आणि सुरेश झोरे याला जर कोण आता ह्याच्यात पाठीशी घालत असेल तर त्याने किंवा त्याच्या त्याने पण पाहावा. सध्या तरी सुरेश झोरे ह्याच्यात नाही आहे, त्याच्यासाठी अजून एक व्हिडिओ करतो, त्याच्यात मी बोलतो. मी फक्त ह्या स्क्रीनशॉटमधले काही मुद्दे आहेत ते पटपट पटपट वाचून दाखवतो. ते सिद्धेश गावडेला म्हणतायत, कॉम्प्युटरमधील एक फाईल जरी इकडच्या तिकडे झाली तर खोबरेकर आणि तू दोघेही कोर्टमध्ये असणार. खोबरेकर म्हणजे कोण? ज्यांचा फ्लॅट होता, ज्यांचा फ्लॅट भाड्याने घेतलेला ते खोबरेकर. बाकी तुला काय करायचं आहे ते कर, तुला एकही पैसा भेटणार नाही, तुला कसं अडकवतं ते बघ. कुडाळमधील सगळे पोलीस माझ्या हाताखाली आहेत, नाही तुला खोट्या केसमध्ये अडकवलं तर बघ. अरे वरकजी, असं काय हे? हा तुमचा चार्ट आहे, गावडे कुटुंबियाकडून मला मिळाला. आता हे पण काय बोगस आहेत का? गावडे फॅमिली इतकी टेक्निकल मास्टर नाही आहे काहीतरी क्रिएट करायला. इकडे तुम्ही म्हणताय कुडाळमधील सगळे पोलीस माझ्या हाताखाली आहेत, नाही तुला खोट्या केसमध्ये अडकवलं तर बघ. एकीकडे म्हणतात कुडाळ पोलीस म्हणजे कुडाळ पोलीस चांगलं आहे तुमचे सलोख्याचे असं म्हणतायत, मग पोलीस निरीक्षक कुडाळचे राजेंद्र मगदूम ह्यांच्यावर आक्षेप का घेताय? हाताखाली आहेत म्हणजे मी त्याचा चांगला अर्थ घेतो की तुमचे संबंध चांगले माणुसकीचे आणि मैत्रीचे आहेत. मग तिथेही मैत्रीला दगाफटका दिला की काय तुम्ही? हे नेमकं काय म्हणायचं आहे तुम्हाला? लवकरच तुला समजेल मी काय करतो ते, नाही तुझ्या घरच्यांना. हां, याच्यावर सिद्धेश गावडेने काय रिप्लाय दिलाय? काय करायचंय ते कर, मी नाही घाबरत. बरोबर आहे, कर नाही त्याला डर कशाला. तेव्हा ह्याच्यावर रिप्लाय देत आहेत किशोर वरक, लवकरच तुला समजेल मी काय करतो ते, नाही तुझ्या घरच्यांना आणि तुला अडकवल्याशिवाय राहणार नाही. अडकवायची भाषा हे करतायत. पुन्हा रिप्लाय देतायत सिद्धेश गावडे, तुला काय करायचंय ते कर. तर हे सगळं होत असताना अजून एक स्क्रीनशॉट जो आहे तो पटकन नजरेसमोर आणतो, व्हिडिओ वाढत राहतील म्हणून ह्याच व्हिडिओत बोलून टाकतो.
यापूर्वीचा एक स्क्रीनशॉट आहे, त्याच्यात ते काय म्हणतात, सिक्वेंटली केलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल, मुद्द्याचं सांगतो. सहा महिन्याचं रेंट, हां, अरे काय झालं रेंटचं, अजून रेंट भरला नाही आहे का? खोबरेकरचं मला कॉल आलेला, काय करतो, सहा महिन्याचं रेंट लाईट बिल काहीच भरलं नाही असं कोण म्हणतोय? सिद्धेश गावडे. वरक काय म्हणतायत त्याला रिप्लाय देतायत, सध्या पैसे नाही आहेत, सध्या पैसे नाही आहेत. ओके. सिद्धेश शिरसाटच्या केसचे पैसे भेटले की देतो सांग. आता सिद्धेश शिरसाटच्या केसचे पैसे भेटले की देतो सांग, आश्चर्यच आहे. ज्या सिद्धेश शिरसाटला तुम्ही आरोपी म्हणून उभा केलात तो तुम्हाला पैसे कसे काय देऊ शकतो? त्याच्या केसचे पैसे तुम्हाला कसे काय भेटू शकतात? म्हणजे इथे ज्या भावनेने तुम्ही केलात ती दुसरी भावना इथे प्रकट होते हो तुमची. नंतर पुन्हा एकदा सांगतो, सध्या पैसे नाही आहेत म्हणतायत, सिद्धेश शिरसाटच्या केसचे पैसे भेटले की देतो सांग. म्हणजे सिद्धेश शिरसाटचं प्रकरण ब्लॅकमेलिंगसाठीच वापरलं गेलं होतं का? काय खरंच त्या संतोष बिडवलकरला न्याय मिळवून देण्यासाठी झालं होतं? पर्पज काय होता? सिद्धेश शिरसाटला ब्लॅकमेलिंग करून पैसे उकळणे की बिडवलकरच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देणे? जर तुम्ही बिडवलकरच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देत होता तर मग सिद्धेश शिरसाटच्या केसचे पैसे भेटले की देतो सांग, असं कस कोणत्या आधारे सांगता तुम्ही? सिद्धेश शिरसाट सिद्धेश शिरसाट तुमचा तर विरोधी आहे ना, मग तो तुम्हाला पैसे का देईल? नंतर त्याच्यावर हा गावडे म्हणतो आपला सिद्धेश गावडे म्हणतो, तुला जमत नाही तर सांग, तसं रूम खाली करून दे मला. बरोबर आहे त्याचं म्हणणं, उगाच काही नाटकं करू नको. त्याच्यावर किशोर वरक रिप रिप्लाय देत आहेत, बघतो ते मी, त्यांना मला कॉल करायला सांग. सिद्धेश गावडे म्हणतोय काय असेल ते त्याचं बघू तू, बघ तू, म्हणजे पेमेंटचं, उगाच मला काय परब नको म्हणजे त्रास नको असं काहीतरी असणार ते. त्याच्यानंतर वरक सांगतायत, खोबरेकर खोबरेकराला बोलो बोल रूम खाली करतो म्हणून पुढच्या महिन्यात. हां, असं काय काय त्यांचे ते चॅटिंग वगैरे चालली आहे. मध्येच म्हणतायत मी त्याला खोबरेकरला नोटीस पाठवली आहे, हे ते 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 सगळं झालं.
आणि ह्याच्यातच ते म्हणतायत तू घेऊन ये सामान, मग मी तुला मी देतो दोन महिन्यानंतर पैसे, सध्या पैसे नाही आहेत. म्हणजे या सिद्धेश गावडेला वरकजी तुम्हीच आणायला सांगितलात की ते सामान घेऊन ये आणि तुझ्या घरी ठेव, कारण भाडं वाढत जातंय आणि खाली करून दे एकदाचं त्याला. आणि नंतर त्याच बिचाऱ्या पोरग्याला अडकवता. किती खोटं आहे. अजून मी काय वाचून दाखवत नाही, जाऊ देत. आपल्याला फक्त एकच म्हणायचं आहे, अजून काही आहेत माझ्याकडे विषय आलेत, कशाला उगाच त्याचा केस काढत राहूया. जे कुडाळ पोलिसांवर केलेले आरोप होते ते आता निराधार झाले असं मी म्हणेन. ते सगळंच पब्लिक समोर मांडून नको त्याचा केस काढूया. वरकजी थोडी तरी मी शिल्लक ठेवतो तुमची. आता इथे मुद्दा येतो, पुढच्या पुढच्या व्हिडिओत सांगतो, लेंदी व्हायला नको, थांबतो मी बस.